हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
एखादी महिला जिचं कदाचित त्यावेळेला स्वतंत्र बँक अकाउंट नसेल म्हणून तिने तिच्या पतीचं किंवा घरातला जो काही भाऊ असेल किंवा घरातला पुरुष असेल ज्याचं बँक अकाउंट असेल त्याचे डिटेल दिले असतील. त्यामुळे त्याचं ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी होणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि जे आता सुरू आहे.
त्यामुळं अनेक पैसे, शासनाचा पैसा गेला, मात्र स्क्रुटिनी करणारे जे अधिकारी होते त्यांच्यावरती काही कारवाई करण्यात आली का?
साधारणपणे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसमध्ये या योजनेची घोषणा झाली आणि ज्या वेळेला या योजनेची घोषणा झाली एक जुलैपासून त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालं. मला आपल्या माध्यमातून नमूद करायचं आहे की आमच्याकडे जे काही रजिस्ट्रेशन ऑक्टोबर महिन्यापर्यंत गेल्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत जे काही रजिस्ट्रेशन आलेलं होतं ती संख्या दोन कोटी त्रेसष्ट लक्षपेक्षा जास्तीची होती. आणि आम्ही प्रत्येक विभागाला, कारण महिला व बालविकास विभाग म्हणून आम्हाला कृषी विभाग असेल, आपलं सामाजिक न्याय विभाग असेल, त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान विभाग असेल किंवा इतर जे काही विभाग आहेत त्यांची त्यांचा ॲक्सेस किंवा त्यांचा डेटा ॲक्सेस असण्याचं काही कारण नाही, कारण प्रत्येक विभागाकडे आपापला डेटा असतो आणि इतर विभागांचा जो डेटा असतो तो त्यांना त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून तो मागवून घ्यावा लागत असतो आणि मग त्या पद्धतीनं तो इम्प्लिमेंट करावा लागत असतो. आम्ही साधारणपणे सगळ्याच विभागाकडून, अन्न व नागरी पुरवठा विभागासहित सगळ्या विभागांकडून त्या संदर्भातला डेटा हा मागवण्यात आला. आम्हाला डिसेंबर एंड जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाकडून नमो शेतकरी योजनेचा डेटा मिळाला. त्याच्यामध्ये साधारणपणे आपण जर बघितलं तर सुरुवातीपासूनच लाडकी बहीणचे जे काही निकष आहेत ते त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं की आपण एका वेळेला एका शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकतो ज्याचा लाभ पंधराशेपेक्षा जास्ती असेल, म्हणजे पंधराशेपेक्षा कमी नस असणार नाही. त्याच्यामुळे नमो शेतकरीचा लाभ हा साधारणपणे त्या लाभार्थ्यांना हजार रुपयाचा लाभ जातो, तर लाडकी बहीणमधनं त्यांना पाचशे रुपयाचा लाभ मिळणं अभिप्रेत आहे, म्हणजे तो शासनाचा पंधराशेचा लाभ हा त्यांच्या खात्यावर जात असतो. त्यामुळे साधारणपणे नमो शेतकरीचा आम्ही जानेवारी महिन्यापासून ते इम्प्लिमेंटेशन सुरू केलं, म्हणजे त्या लाभार्थ्यांना पंधराशेच्या ऐवजी तिथे पाचशे लाडकी बहीण आणि हजार नमो शेतकरी अशा पद्धतीनं झालं. त्याच्यानंतर आम्हाला आणखीन काही विभागाचे त्या ठिकाणी अभिप्राय प्राप्त झाले. आज माहिती व तंत्रज्ञान विभागाने, I T विभागाने जो काही डेटा दिलेला आहे तो साधारणपणे चंक आहे, सव्वीस लाखाचा तो चंक आहे. आता दोन कोटी त्रेसष्ट लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालंय याच्यातले साधारणपणे आमच्या छाननीमध्ये जी विभागाने छाननी केली होती सुरुवातीपासून त्याच्यामधना जो लाभार्थ्यांचा आकडा होता जो तीन चार महिन्यासाठी स्टेबलाइज होता हा दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष होता. याचा अर्थ असा की दोन कोटी त्रेसष्ट लक्ष रजिस्ट्रेशन झालं होतं. आता स्क्रुटिनी जर केली नसती तर दोन कोटी सत्तेचाळीस लक्षावर तो कधी आलाच नसता, तो दोन कोटी त्रेसष्ट लक्षावरच राहिला असता. त्याच्यामुळे ते साधारणपणे स्क्रुटिनी ही आमच्याकडून चालू होती. प्रत्येक विभागाकडून डेटा यायला हा साधारणपणे दोन चार महिन्याचा कालावधी लागत असतो. सव्वीस लाखाचा जो डेटा आमच्याकडे आत्ता प्राप्त झालेला आहे हा जनरल डेटा आहे. याच्यातले असे काही लाभार्थी असतील जे आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वगळले गेलेले आहेत. काही लाभार्थी असे त्या ठिकाणी असतील की ज्यांचे त्यावेळेला बँक अकाउंट्स नव्हते म्हणून घरातल्या एका व्यक्तीचं त्यांनी बँक अकाउंट दिलेलं असेल. म्हणजे एखादी महिला जिचं कदाचित त्यावेळेला स्वतंत्र बँक अकाउंट नसेल म्हणून तिने तिच्या पतीचं किंवा घरातला जो काही भाऊ असेल किंवा घरातला पुरुष असेल ज्याचं बँक अकाउंट असेल त्याचे डिटेल दिले असतील. त्यामुळे त्याचं ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी होणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि जे आता सुरू आहे. बऱ्याचशा आमचं साधारणपणे त्या संदर्भातलं एक पस्तीस चाळीस टक्के काम झालेलं आहे. आणखीन पुढचं जे पन्नास साठ टक्के राहिलेलं आहे ते ह्या दहा पंधरा दिवसात होणं अपेक्षित आहे आणि ते झाल्यानंतर एक्झॅक्टली तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी लक्षात येईल. त्याच्यामध्ये सरकारी काही काम करणारे आहेत या संदर्भात तर राज्याने भूमिका घेतलेलीच आहे की त्यांच्याकडनं जो काही लाभ गेलेला आहे तो चलान त्या ठिकाणी हे करून तो ट्रेजरीमध्ये राज्याच्या तिजोरीमध्ये तो जमा होणार. त्यामुळे अशा काही ज्या उपाय त्या संदर्भातल्या भूमिका आहेत किंवा निर्णय आहेत ते घेतलेले आहेत. या सव्वीस लाखाच्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ हे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेईल.
मॅम, ओबीसीच्या
ताई ताई याच्यामध्ये काही नावं दुसऱ्या राज्यातले पण होते, काही पुरुषांना देण्यात आले. त्या जे स्क्रुटिनी अधिकारी होता त्यांनी ते बघितलं का नाही?
नाही, खरं तर कुठल्याही इतर राज्याच्या याला लाभ हा देण्यात आलेला नाहीये. आमच्या विभागाच्याच प्रथम स्क्रुटिनीमध्ये जर ते राज्याच्या बाहेर असतील, परप्रांतीय असतील तर त्याच्यामध्ये ते लक्षात आलेलं आहे. आणि कदाचित माध्यमांकडनंही दोन चार महिने किंवा पाच महिने विलंबाने ती बातमी आलेली आहे. पण ज्या वेळेला प्रायमरी स्क्रुटिनी झाली त्याच वेळेला अशा ज्या बाबी आहेत त्या विभागाच्याच अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आल्या आणि त्या त्या वेळेलाच त्यांना लाभ हा दिला गेलेला नाहीये. पुरुषांच्या संदर्भातलं मी जे आपल्याला म्हटलं की जो काही बारा चौदा हजारचा डेटा आलेला आहे हा डेटा आमच्याकडे आलेला असताना ती लाभार्थी पात्र आहे पण तिचं बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून तिने घरातल्या पुरुषाचं नाव खातं दिलेलं आहे का, तर त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन असेल किंवा प्रत्यक्षामध्ये पुरुषांनीच भरलेलं आहे का, तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत या ग्राउंड लेवल स्क्रुटिनी आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि विभागाकडून चालू आहे. त्याचा सविस्तर डेटा ज्या वेळेला येईल त्याच वेळेला त्या ठिकाणी तो आम्हाला मांडता येईल.
मॅम,
ताई
ताई, मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं सरकारनं जी आर काढल्याच्या नंतर ओबीसी आक्रमक झालेले आहेत, ओबीसी समाज नाराज झालेला आहे.
ओबीसी
भुजबळांनी तर काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न पण फारकत घेतल्याचं बघायला मिळाले. ओबीसींवरती अन्याय ही त्यांची प्रमुख भूमिका आहे.
साधारणपणे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही त्या समाजातल्या बांधवांची आणि सर्वसाधारण सगळ्याच सगळ्यांचीच त्या ठिकाणी भूमिका राहिलेली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, सगळे आमदार, सगळे खासदार, सगळे लोकप्रतिनिधी, आमच्याही सगळ्यांची भूमिका राहिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण ते मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना कुठल्याही घटकाच्या आरक्षणाला म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळावं ही साधारणपणे त्या ठिकाणी सर्वांची भूमिका ही त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे आज मराठा समाजाला जो काही शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, त्या स उपोषण हे मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटलांच्या प्रमुख त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली आणि ते उपोषणाला सुद्धा त्या ठिकाणी समाजाच्या वतीने बसलेले होते आझाद मैदानावर. आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी, devendra fadnvis साहेबांनी उपमुख्यमंत्री होते आणि त्यामध्ये एक उपसमिती त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली होती आणि त्या उपसमितीने जे जे काही त्याच्यामध्ये सुचवलेल्या बाबी होत्या त्याच्यावर विचार करून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. आणि तो जरी केलेला असला तरी सुरुवातीपासून शासनाने ही भूमिका ठेवलेली आहे किंवा मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी भूमिका ठेवलेली आहे की एका बाजूला मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी घटकाच्या आरक्षणाला किंवा त्यांच्या हिताला कुठेही धक्का लागू देणार नाही आणि त्या भूमिकेवर आम्ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी ठाम आहोत. होणार नाही मराठा समाजाला आरक्षण देत असताना याची दक्षता हे महायुतीचं सरकार नक्कीच घेत आहे.
मॅम, ओबीसी प्रश्नांवर उपसमिती स्थापना केली आहे.
पण भुजबळ तर भुजबळ तर स्पष्ट म्हणतात भुजबळ तर स्पष्ट म्हणतात की अन्याय होतोय ओबीसीवरती.
नाही, साधारणपणे भुजबळ साहेब हे गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसींच्या संदर्भातले जे विविध प्रश्न आहेत ते अतिशय अग्रेसरपणाने आणि त्या संदर्भामध्ये एक एक भूमिका ही ठामपणे नेहमीच त्यांनी मांडलेली आहे. एका काही ओबीसी घटकांसोबत किंवा ओबीसी नेत्यांसोबत त्यांची बैठकी त्या संदर्भातली झालेली होती आणि ओबीसींचा लढा, ओबीसींसाठीचा लढा हा त्यांचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यातून त्यांनी ती मांडलेली भूमिका आहे. पण मला खात्री आहे की तेही आज मंत्रिमंडळामध्ये एक वरिष्ठ मंत्री आहेत. गेल्या अनेक चाळीस पन्नास वर्षाचा त्यांचाही त्या ठिकाणी राजकीय अनुभव आहे, सामाजिक अनुभव त्या ठिकाणी आहे.
मॅम, पण अशाच नेत्याला साईडलाईन केलं गेलं असं कुठे ना कुठे प्रश्न येतं, कारण की उपसमितीमध्ये जी काल स्थापना ज्याची झाली ओबीसीच्या प्रश्नांवर, ते पाच वर्षापूर्वी जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा ते सदस्य, ते प्रमुख पदावर होते.
आणि
आता मात्र नुसतं सदस्य पदावर त्यांना ठेवलं.
ते मला आपल्या माहितीसाठी सांगायचं आहे की ओबीसींच्या संदर्भामधली आणि ओबीसींसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत ते ओबीसी घटकापर्यंत पोहोचाव्यात यासाठी समिती, उपसमिती, समिती स्थापन करण्यात यावी ही भूमिका भुजबळ साहेबांनीच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर ठेवली आणि त्याला एक मिनिटाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या आणि मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली त्या बैठकीमध्ये त्याला मान्यताही देण्यात आली आणि त्यानुसार आज ही उपसमिती त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे.
हम्म.
आणि मला एका गोष्टीची खात्री आहे की आम्ही सर्वच मंडळी जे आहोत ती सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून चांगली भूमिका, सर्व समाजाचं हित या बाजूने विचार करणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. त्याच्यामुळे आज समितीचा अध्यक्ष कोण, समितीचे सदस्य कोण याच्यापेक्षा त्या समितीमध्ये जे जे सगळे सहभागी आहेत हे ओबीसी घटकाच्या दृष्टिकोनातून चांगले निर्णय घेतील आणि सुचवतील आणि त्याचबरोबर जे जे काही ओबीसींसाठी योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचवण्याच्या.